तुम्ही पुढे तुम्ही नाशिक मध्ये ना या बाबांपुढे बसा <laughs> देवा मला नवर मला दारू पण रोज मारतो या बघा घर पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा बाळ <laughs> काळजी करू नकोस अशी बाब काळजी करायची नाही तुझा नवरा ना ठिकाणावर ये छान तुला अंगारा भरून देतोय <laughs> जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार शाहरुख खान सलमान टाका सगळी घरातली आणि सुखे समाधान नारळ लिंबू घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या <laughs> छोट अंतर नंतर नंतर, नंतर। लक्षात घे अंतर पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर आय अंगारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको <laughs> तुम्ही मुंबईला आलात ना लगना? बसा बाबांपुढे बसा देवा माझं दे लग्न होऊन सात वर्ष झाली अजून मुलबाळ नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा मालिके तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालावे लागते बाबा तर मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट आहे शक्ति कपूर अजित परेश अमरीश पुरी करा या शक्ती इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेडे दोन किलो बर्फी आणि किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा डिंपल गोष्ट हाय लई सिंपल हा गे घा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संती आणू नको मिसरून जाऊ नको वेळ लावू नको ये बाबा तुला लय घाई झाली ना बस बस बाबा थोडं बस बाबा मला रात्रीची झोप येत नाही नुसती क्रिकेटचे स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून मला एक टायटच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाऱ्यात आता सगळं व्यवस्थित आहे बाळ घाबरू नकोस आणि मी तुझ्या शिरवून असताना काळजी कशाला करतोस ये पुढे बस असा सगळं ठीक होईल तुला देतो <laughs> जय सुनील गावस्कर कपिल देवा जय जडेजा सचिन तेंडुलकर अनिल कुमार विनोद मावळी बना बाळाची माऊली आणि सावली मारा एक फटका आणि जाऊ दे सटका उडून टाका खटका आणि करा माझी सुटका <laughs> बाळा आता येते आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर दलिंद बोल बोलो का नंतर बोलू नको घाई मी गाव ठेपित आहेत आणि चल जा घाई घाई <laughs> मागा पुढं पाहू नको वेळ लावू नको चुकांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको <laughs> अरे देव सारे कपतील तुझ्यावर टपतील लय तुला चोपतील निघात